नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळेजण स्वतःला काय समजतो, आम्ही लय मोठं हाय, आमचं लय मन स्वच्छ आहे. हे तुमचं ना मन स्वच्छ आहे ना तुम्ही मोठा आहे. ह्या जगात, ह्या देशात जर कुणाचं मन मोठं असेल आणि मना कुणाचं मन स्वच्छ असेल आणि जर कोण मोठा असेल ना, तर माझ्या देशातील हा प्रत्येक सफाई कामगार. कारण आज यांच्यामुळे या देशातील प्रत्येक व्यक्ती निरोगी राहतो. तर मित्रांनो, मी या माझ्या सफाई कामगारांना देण्यात का मी काही मोठा नाही आहे, पण मी परमेश्वराकडं एक मागणी करतो की देवा, ज्यांच्यामुळे आज आम्ही निरोगी आहे, ज्यांच्यामुळे आज आम्ही चांगला श्वास घेतो, आरोग्य चांगलं राहतं, तर या माझ्या सर्व सफाई कामगारांना, देशातल्या प्रत्येक सफाई कामगारांना त्यांना आयुष्य चांगलं दे, त्यांना निरोगी आयुष्य दे आणि त्यांचं आयुष्यात भरभराट येऊ दे, त्यांच्या मुलाबाळांना सुख लागू दे, ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी खूप काही मोठा नाही आहे, त्यांना एक चहा पाण्यासाठी फक्त एक दहा वीस रुपये देण्याचा मी प्रयत्न करतो.
जरा येऊ दे जरा गांधीवाल्यांनी जरा करू दे.
स्वतःचं लहान मूल जर चड्डीत जर हगलं तर काढायला किळस वाटत्या. स्वतःचा आईवडील जर का एखादा बडका जरी टाकला वयाच्या मानानं तरीसुद्धा किळस वाटतंय. पण हे आपले बांधव तर बघा, ह्यांचं मन किती मोठं आहे आणि किती स्वच्छ आहे. खरोखर जितकं कौतुक करल तेवढं कमी आहे मित्रांनो, जेवढं करल तेवढं कमी आहे, शब्द नाहीत शब्द. तर मित्रांनो, माझं सुद्धा एक छोटंसं कर्तव्य म्हणून मी लई काय नाही, एक बुट्टी घेऊन माझ्यातर्फे मी कचरा भरतो आणि प्रयत्न करतो की मला पण हे काम जमतंय काय, कारण प्रत्येकजण आपली जबाबदारी जर सांभाळली तर देशात स्वच्छता नक्कीच राहील आणि आपण आजारापासून लांब राहू.
बसोडा बसोडा.
हे टाकतो की हो. करायचं पूर्ण परफेक्ट करायचं, नाही तर करायचं नाही.
ये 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 रे आणि पाटील माणसाचं बोलतो ते.
तर मित्रांनो, मी काही खूप देऊ शकत नाही आहे, माझी जितकी ताकद आहे तेवढी. तर तुम्ही यांना एक चहा पाण्यासाठी तुमचं तुम्ही घ्या आणि तुमचं आरोग्य परत सुख समृद्धी चांगलं राहू दे, तुम्हाला यश मिळू दे. तुमच्या आरोग्याला, तुमच्या आरोग्यासाठी मी खरोखर मनात माझ्या मनापासून ईश्वराचरणी प्रार्थना करतो. कारण हे जे तुम्ही काम करताय हे कुणालाही जमत नाही. ह्यासाठी मोठं मन आणि स्वच्छ मन असावं लागतंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.